हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज आहे सण पोळ्याचा. तर पोळ्याचा सण म्हणलं की जनावरं धुवायचे, बैल धुवायचे, गाया धुवायचे आहे, शेतकऱ्याचं कामच असतं. तर आज त्यांचं तेच काम चाललं आहे, गाया धुवायचं. पण ऊन पण बघा किती छान पडले. दोन तीन दिवस म्हणजे चांगले बरे दिवस झाले पावसाने चिकचिक केलं होतं सगळीकडं, पण आज एवढं छान ऊन पडलं आहे ना, तर भारी वाटू राहिले बाहेर उन्हातच आज. कारण आज थोडेसे वाटलं होतं कपडे धुवा, पण महालक्ष्मीसाठी नाही का आपण घरावरितो, तर काढायचा होता राडा, पण नाही काढला, कारण आज मला भरायचे कांदे. आणि झाड बघा वाऱ्याने किती छान हलते, हिरवं हिरवं गार, त्याला नव्हती फुटली तर आणखीन असं छान वाटू राहिले. आणि हे ऊन आहे ना, सकाळ सकाळ कोवळं ऊन म्हणतात ना चांगलं असतं, तसं भारी वाटू राहिलं होतं हे ऊन. तर बऱ्याच वेळ मी उन्हातच उभी राहिले. आणि यांचं चाललं आहे इकडं गाया बिया धुवायचं काम. तर आज ह्या टाबराला पण धुवायचे, सगळ्यांना धुवून झाडाखाली नेऊन बांधतेन. तर बघा ह्या दोन तीन दिवसात झालेला पाऊस, इतका पाऊस झालाय बापरे, सगळीकडं पाणी पाणीच केलं आहे. आपल्या नदीला पाणी आलेलं, खळखळ खळखळ असं आवाज येत होता सकाळ सकाळ. तर म्हणलं चला थोडंसं शूट घेऊ. तर सकाळच्या वातावरणात ते आणखीनच असं नाही का हिरवंगार सगळीकडून, तर छान वाटत होतं. आणि जवळ नदीला पाणी आलं म्हणजे आणखीनच भारी वाटतं. चला झाल्या गोण्या भरून कांद्याच्या, आणि मालक टाचू राहिलेत गोण्या. हे बघा झाल्या का टाचायच्या, किती राहिल्या?
हा. एक.
त्यात टाकायला पाहिजे होतं अजून, त्याच्यात तुम्ही टाकायचं ते.
म्हणजे नाही, काय करायचं त्याच्यात आता?
हां सगळ्या झाल्या मग टाचून.
हम्म.
तर चला ही बारीक बारीक चिंगळी होती ही भरली, अजून राहिली. आता थोड्या याच्याने येईन गाडी, हे देते गोण्या टाकून. मी जाते आता रोजच्या ड्युटीवर, आपल्या रोजची ड्युटी शेळ्या.
शेल्ड
हां
जा शेल्ड घेऊन.
काय
जा म्हणलं शेल्ड घेऊन.
असं का, बरं काम दाखवून दिलं सणासुदीचं लवकर आम्हाला. तर तुम्हाला दोन दिवसाचा एकत्रित ब्लॉग येतोय, कारण ब्लॉग घ्यायला डोक्यात थोडी गणगण चालू होती, मग ब्लॉगच नाही शूट केला कुठंच. आणि रोज तरी काय करावं तेच डोक्यात येत नाही, काय तुमच्याशी शेअर करावं रोजचं तेच रुटीन. सध्या कुठं बाहेर पण नाही, कामाला नाही, कुठं नाही, आणि घरी घरीच असल्यामुळं मग काय स्वयंपाक करायचा, जेवायचं, खायचं आणि झोपायचं दुपारी. पण कालपासून गोण्या भरीत होते, तरी बारीक असल्यामुळं उरकलेच नाही भरायला, मग त्याच्यामुळं दोन दिवस गेले आणि थोडा खराब पण निघाला. तर म्हणजे काल भरल्या आणि आज तीन राहिल्या होत्या, मग आज भरल्या तीन, काल सात भरल्या होत्या. तर तेवढं भरून झाल्यात. आता वाजले पावणे चार. तर आता जायचे शेळ्या घेऊन. ह्या दोन गोण्या मग तिकडे ठेवून या तुम्ही, आणि हे इथलं एवढं ह्या गोण्या उचलून गेल्यावर इथं पांगून द्या गोण्याच्या जागेवर.
हां. हां.
थोडं खराब झालेलं अलीकडून टाकलं होतं मी, मग ते नेमकं त्याला टाकायला जागा नाही म्हणून एका साईडला ठेवले. त्यांना म्हणलं गोण्या उचलले की मग द्या पांगून इथं. तर चला जाऊ मग, तळ झाकून या,
हां.
पावसाचं काही नियम नाही, शितोडे सातोडे आले.
हं.
आणि ते गाडीवाला येईन तर तुमच्याकडे फोन परत सावध राहा,
हां.
परत ते बघत बसन तुम्हाला कुठं.
साडेपाच वाजता म्हणलं.
नाही ते म्हणलं पाच साडेपाचला येईन असं म्हणलंय, तर पाच वेळेस राहायचं थोडं सावध आला तर. हां,
हां.
तर चला मग आता लय भूक लागली. जेवण सकाळी थोडंच केलं होतं, म्हणलं गाडीवाला लवकर येतो काय, त्याच्यामुळं पटकन आलते गोण्या भरायला, पण ते उशिरा येणार आहे. मग इकडं आल्यावर म्हणलं जाऊ दे आता भरूनच घेते, जाय जाय आणि घरी जाऊशी वाटत नाही, तीनदा तीनदा कंटाळा येतो. मग आता चालले घरी. ऊन बघा किती पडले आज. महालक्ष्मीचं धुणं धाणं आवरायला भारी आहे, पण नेमकं आज आता सण पण होता पोळ्याचा, मी नाही धुतले आज काही कपडे. तर चला आले घरी, आता जेवते आणि शेळ्या सोडते. आज सणाचा स्वयंपाक तर पुरण घालायचं कॅन्सल झालं, कारण पुरण आहे ना ते पण खात नाहीत पोळी, आणि मला पण जास्त चालत नाही, आणि दोघांसाठीच पुरणपोळ्याचा स्वयंपाक, त्याच्यामुळं पुरण घालायचं कॅन्सल केलं आहे. तर आता दुसरंच आपलं थोडंसं खीर पुरी काहीतरी करू, पण अगोदर शेतकऱ्यांचं सगळ्यात अगोदर काय असतं, जनावरांची बा बेआबुदी. तर अगोदर थोड्या शेळ्या चारून आणते, हिंडून आणते त्यांना थोडंसं. त्या किती ओरडू राहिल्या तुम्हाला आवाज येतोय की नाही काय माहीत, पण किती ओरडू राहिल्यात. तर आता त्यांना सोडते घडीभर आणि नंतर मग करू संध्याकाळी स्वयंपाक. तर चला मग भेटू इथं पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा.
कांदे भरून झाले, म्हणलं चला थोड्या वेळ ह्याला ओरडू राहिल्या यांना सोडावं. तर सोडलं तर बघितलं का हिरव्या झाडांवर त्या चरात्यात झेप खाऊ खाऊ तर किती छान वाटू राहिले नदीच्या कडीला. आणि खालून पाणी वाहतंय खळखळ झरे वाहिल्यासारखा आवाज येतोय. आणि वरती ह्या चरात्यात तर पाणी तर नदीचं सध्या पहिलं पाणी गढूळच आहे, पण एकदा का नदी वाहायला लागली मग नितळ भारी पाणी होतं. वाया वाहत्या नदीचं पाणी बघायला पण छान वाटतं. आणि ह्या चरू राहिल्यात, खात्यात मारामारी करतात, खातेत पण. ह्यो लय आगाऊ बोकाड.